श्री स्वामी समर्थ. कोणत्याही मंगळवारी घरामध्ये इथे ठेवा एक वाटी मीठ, लगेच चमत्कार होईल. लगेच तुमच्या घरातील कोणतीही वाईट शक्ती असेल, इडापिडा असतील, दोष असेल किंवा तुमची कामे पूर्ण होत नसतील, कोणतेही काम तुम्ही मेहनतीने करत असाल तरी ते कामात तुम्हाला यश मिळत नसेल तर तुम्ही दर मंगळवारी किंवा कोणत्याही एकात्री मंगळवारी एक वाटी मीठ तुमच्या घरामध्ये या ठिकाणी ठेवा. आता हे मीठ तुमच्या घरातील जे आपण स्वयंपाकामध्ये वापरत असतो तेच मीठ घेतले तरी चालेल, पण जर खडे मीठ घेतले तर अति उत्तम असते. परंतु खडे मीठ तुम्हाला मिळाले नाही किंवा तुम्ही घेऊ शकत नसाल तर घरामधील आपण जे स्वयंपाकासाठी, जेवणासाठी मीठ वापरत असतो ते मीठ तुम्ही घेतले तरी चालेल. वाटी कोणती घ्या, स्टीलची, प्लास्टिकची, काचेची कोणतीही वाटी तुम्ही घेऊ शकता. काचेची वाटी घेतली तर अतिउत्तम. आता एक वाटी मीठ घेऊन तुम्हाला कोणत्याही मंगळवारी सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळी हे मीठ तुम्हाला तुमच्या किचनमध्ये म्हणजेच स्वयंपाक घरामध्ये ठेवायचं आहे. किचनमध्ये स्वयंपाक घरामध्ये अशा ठिकाणी ठेवायचं की जिथे कुणाचा पाय, हात लागणार नाही आणि साहजिकच कोणाला दिसणार नाही, म्हणजे तुम्हाला ते लपवून ठेवायचं आहे. मग तुम्ही तुमच्या गॅस सिलेंडरच्या मागे ठेवू शकता किंवा अन्य कोणत्या तरी सामानाच्या आड किंवा मागे लपवून ठेवू शकता. हे मीठ तुम्ही सात दिवसापर्यंत ठेवायचे आहे आणि सात दिवस पूर्ण झाल्यानंतर ते मीठ एका पाण्यामध्ये, मग ते पाणी तुम्ही एखाद्या बकेटमध्ये घ्या किंवा एका भांड्यामध्ये पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये ते वाटेभर मीठ टाकून द्यायचं. मीठ आणि पाणी एकत्रित झालं म्हणजे मीठ वितळले की ते पाणी आपल्या घराच्या बाहेर टाकून द्यायचं आहे. अशा रीतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. याने आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती असतात, पीडा असतात, दोष शकतात, नकारात्मकता असतात, त्या मिठामध्ये येतात आणि सात दिवसानंतर आपण जेव्हा ते मीठ पाण्यात टाकून बाहेर फेकतो तेव्हा आपल्या घरातून सर्व वाईट शक्ती, सर्व नकारात्मकता, इडापिडा, दोष घरातून निघून जातात. तुम्ही दर मंगळवारी सुद्धा शकता किंवा कोणत्याही मंगळवारी हा उपाय केला तरी चालेल. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.